नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
S T आरक्षणाची मागणी करत जालन्यात सकल बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना शहरातील मम्मादेवी ते अंबड चौफुली दरम्यान हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. या मोर्चातील आंदोलकांशी बातचीत केली आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, बघूयात.
समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत जालना शहरातील मा-, मामादेवी ते अंबड चौफुली दरम्यान मोर्चा निघालाय. या मोर्चात बंजारा समाजातील पुरुष महिला या पारंपरिक वेशभूषेत दाखल झाल्या आहेत. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्या आरक्षणाबाबतच्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहोत. ताई, मला सांगा, तुम्ही पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालाय, काय प्रमुख मागणी आहे?
आमचा हक्क आम्हाला पाहिजे. आदिवासी आहे आम्ही, आमचा हक्क आम्हाला पाहिजे. एस टी आरक्षण मधून आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे.
सरकारकडे गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज सुद्धा आरक्षणाची मागणी करतोय, आम्हाला एस टी प्रवर्गातून द्या, आदिवासीतून द्या. त्यांची मागणी अद्याप पूर्ण झालेली नाही. त्यात तुमची मागणी तुम्हाला वाटतंय सरकार गांभीर्याने घेत आहे का?
घेताय ना, पंचवीस वर्षापासून मागणी आहे आमची, पंचवीस वर्षापासून मागणी आहे आम्हाला, आमचा हक्क, हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे.
काय सांगाल, आजच्या मोर्चात तुम्ही सहभागी झालाय, काय प्रमुख मागणी आहे, कसं पाहताय या, या आंदोलनाकडे? काय वाटतंय, कस काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
आमची मागणी आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे आम्हाला.
कशासाठी हवंय आरक्षण?
हा?
कशासाठी हवंय आरक्षण?
आमच्या समाजासाठी, आमच्या समाजासाठी आम्हाला हक्क आहे.
हैदराबाद गाजट हैदराबाद गाजट लागे तो सामान मिळते.
आपल्यासोबत काही पुरुष मंडळी देखील आहेत, काय प्रमुख मागणी आहे, कसं पाहताय या मोर्चाकडे? बोला तुम्ही.
आमचा जे मोर्चा आहे समजा हैदराबाद जे गाजूट लागलेले समजा, तर ते गाजूट प्रमाणे आम्हाला आदिवासी लोक आहे आम्ही समजा, तो आम्हाला ते भेटायला पाहिजे. आम्हाला की उजुक तेरा टक्का एस टी मध्ये भेटायला पाहिजे आम्हाला. की आज आमची पब्लिक पंचवीस तो वीस लाख पर्यंत पब्लिक आहे आमची वाली, तर ते मागासोरी झालेले नाही, तो त्यांना शिक्षण मागं पडलेले आहे. त्यांचं शिक्षण झालं पाहिजे, मोर पोर पोराचं यांचं शिक्षण झालं पाहिजे. आदिवासी सारखं आहे समजा लोक यांच्याकडे.
इथे काही तरुण मुलं देखील आहेत, शालेय मुलं मुलं मला हे सांग, कितवी मध्ये शिकतो आणि तुला आरक्षणाची आवश्यकता का वाटते?
आता सध्या माझी बारावी झालेली आहे. आरक्षणचा मुद्दा असा आहे की जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे, त्याचप्रमाणे बंजारा समाज मुळातच महाराष्ट्र धर्तीवरती एस टी मध्ये आहे, आदिवासीमध्ये आहे, तर आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू झाला पाहिजे. आमचा one one nation one reservation one category, आमचा बंजारा समाज एकच आहे. तेलंगणामध्ये वेगळा आहे, आंध्र प्रदेशमध्ये वेगळा आहे, कर्नाटकमध्ये वेगळा आहे आणि महाराष्ट्रामध्ये वेगळा आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, ज्या प्रकारे आमचा बंजारा समाज खानपान, रीती रिवाज, वेश पोराव आणि आमचं चाली बोली सगळं वेग आहे, याचप्रमाणे बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट शासनाने लागू केला पाहिजे. आणि याच्यानंतर जर शासनाने हैदराबाद गॅजेट जर लागू केला नाही, याच्यानंतर जाहीर आवाहन करतो, हैदराबाद गॅजेट जर लागू केला नाही, याच्यानंतर दिल्लीला डायरेक्ट धडकणार, मंत्र मंत्रालयाला पण धडकणार. आणि याच गॅजेटमुळं, याच आरक्षणाबाबत आमच्या समाजाचे दोन आम्हाला तरुण मुलाला जीव द्यावा लागलं. आणि याच्या पुढे जर आमच्या समाजाचा एकही मुलाचा जीव गेला तर ह्या केंद्र सरकारला, देवेंद्र फडणवीसला, अजितदादा पवारला, एकनाथ शिंदेला एकही आमदार द्यायचा, खासदार असू आमदार असू, एकही नेता रस्त्यावर फिरू देणार नाही. ही एक बंजारा समाजाची ताकद आहे आणि कोटीवादीन बंजारा समाज तिथं धडकू आणि आमच्या हक्काचं आरक्षण मागू. आम्ही कोणाला भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागत आहे. आम्ही कोणाला ताट घेऊन भीक मागलेलं नाही. तर आमच्या बंजारा काही गेल्या वर्षापासून ऊसतोड काम करतोय, दगड मातीचं दगड मातीचं काम करायला, ऊसतोड काम करायला बंजारा समाज आहे, रस्त्याच्या कामाला बंजारा समाज आहे. कुठेही जर वंचित असेल, शिक्षणापासून वंचित जर असेल तर बंजारा समाज आहे. कुठल्या राजकारणामधून जर वंचित असेल तर बंजारा समाज आहे. कुठल्या जर व्यवसायामधून जर वंचित आहे तर बंजारा समाज आहे. कुठल्या जर एखाद्या मोठ्या नॅशनल सिटीमध्ये जर कामाला जर असेल तर बंजारा समाज आहे.
कुठेतरी बंजारा समाजाला याच्या आधी विजेंटीतून आरक्षण आहे आणि बऱ्यापैकी समाज प्रवाहात आलेला आहे, तर ते आरक्षण पुरेसं नाही असं वाटतंय का?
आहे. हा,
काय एस टी आरक्षणाची गरज भासतीये?
एस टी आरक्षण असं आहे की आम्ही मुळात एस टी मध्ये आहे. आमचे काही एकोणीसशे चौऱ्याण्णव मधले काहीतरी असे मुळात एस टी मध्ये आरक्षणचे कास्ट आहे आणि त्याचबरोबर जसं मुळात आम्ही एस टी मध्ये आहोत तर आता पण आम्हाला एस टी लागू केलाच पाहिजे. आणि केंद्र सरकारला माझा एक जाहीर निवेदन
तरुण तरुण आहेस तू, काय सरकारला काय इशारा देणार आहे?
आहे, सरकारला मी एक इशारा देतो, जर हे गॅजेट गॅजेट जर लागू झाला नाही याच्यानंतर मुंबई मंत्रालयाला बंजारा समाज धडकणार आणि बंजारा समाज आता आक्रमक झालेला आहे. याच्यानंतर कुठे बी भेटू आणि मुंबई असू दिल्ली असू, जिथपर्यंत जायची गरज पडेल तेवढं बंजारा समाज आहे तेवढं लढणार आणि आरक्षण मागून घेणार.
एकंदरीतच आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आम्ही मुंबईचं मंत्रालय काबीज करू, दिल्ली काबीज करू अशा संतप्त भावना येथील तरुणांच्या आहेत आणि माता भगिनी देखील मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाला आहे. एकंदरीत बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी समाजाचा हा मोर्चा आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने रवाना झालाय. कॅमेरामॅन सुनील खरातसह साहिल पाटील, MCN news, Jalna.
केंद्र सरकारच्या जीएसटी सुधारणा बदलामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं प्रतिपादन भाजपाचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांनी केलंय. आज पत्रकार परिषद घेत त्यांनी भाजपाच्या धोरणाबाबत पत्रकारांना माहिती दिली आहे.
केंद्र सरकारनं जीएसटी सुधारणा कायद्याअंतर्गत काही महत्त्वाचे बदल आणि निर्णय घेतले. या निर्णयाची जनतेपर्यंत माहिती व्हावी यासाठी जिल्हा भाजपच्या वतीनं आमदार नारायण कुचे यांनी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये काही वस्तूंवरील जीएसटी माफ करण्यात आलाय, तर काही वस्तूंवरील जीएसटी हा कमी करण्यात आलाय. यामध्ये घरगुती वस्तू तसेच दैनंदिन वस्तूवरील जीएसटी अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर आणलाय. अन्नपदार्थातील दुग्धजन्य पदार्थांवरील जीएसटी हा कमी करण्यात आलाय, तर शेतकरी क्षेत्रातील वस्तूंवरचा जीएसटी पाच टक्क्यांवर आणला गेलाय. त्याचबरोबर वाहनांवरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आलाय आणि आरोग्य विभागातील जीएसटी माफ करण्यात आलाय. त्यामुळे सामान्य व्यक्तीला केंद्र सरकारच्या निर्णयानं मोठा दिलासा मिळेल असं यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे यांनी म्हटलंय.
फायदा होणार. दोन चाकीवर अठ्ठावीस वरून अठरा दहा टक्के तिथं कमी केलं वाहन खरेदीवर. छोटी कार असते, पाच लाखाच्या गाडीवर चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा थेट वाहन खरेदीवर फायदा झाला. ज्याप्रमाणे शेतीवर फायदा झाला, ज्याप्रमाणे वाहन खरेदीवर, त्याप्रमाणे आरोग्यावरती सुद्धा पूर्णपणे अठरा टक्के जी एस टी होती ती पूर्णपणे माफ करण्याचं काम या केंद्र सरकारने केलं. तुम्ही एका कुटुंबाला वीस हजार रुपयाचा प्रीमियम भरला असता विम्याचा, तर त्याला आता छत्तीसशे रुपये लागेल. म्हणजे तुम्ही विचार करा, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे जालना जिल्ह्यातील दहा हजार शेतकरी सिंचन पंप घेत असतील तर दरडोई शेतकऱ्याला पाच ते सहा हजार रुपयाची थेट बचत होणार आहे. तुम्ही आधी जी एस टी होता आणि आता किती झाला हे दाखवल्यास पत्रकार बातमी विचार करा तुम्ही. पण राज्याच्या महसूल प्रश्नाचं जाणीव द्या. राज्य सरकारने आम्हाला महसूलवर कमी होणार याची काळजी व्यक्त केली आहे, पण केंद्राने सामान्य माणसाला दिलेला विश्वास मोठा आहे. तुम्हाला हवं असेल तर मी एक बोलण्यात ड्राफ्ट तयार करून देऊ शकतो, त्यात हे मुद्दे व्यवस्थित मांडलेले आहे. आपल्याला मुद्दे जर दिले त्यात आपण थेट प्रत्यक्ष फायदा जर विचार केला, तिसऱ्या पानावर आपल्याला दिलेला आहे. घरगुती खर्च कमी होणे, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट इत्यादी वस्तू स्वस्त होईल. जे लोक दररोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हे उत्पन्न घेतात त्यांना बचत होईल. अन्न आरोग्य, ब्रेड, दूध, पनीर पनीर इत्यादी मूलभूत अन्न पदार्थावर जी एस टी कमी किंवा शून्य होईल. अन्नाची किंमत कमी होण्याची शक्यता. याशिवाय जीवन विमा, आरोग्य विमा करातही जी एस टी दर मिळण्याचे महागपणा कमी होईल. गृह घटाची इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त, टी व्ही, ए सी, छोटे यावर आधीपेक्षा कमी लागणार. यामुळे त्याची किंमत जेव्हा मार्केटमध्ये मार्जिन वाढू शकते आणि स्वस्त पर्याय उपलब्ध होईल. गा गाड्या, वाहन खरेदी स्वस्त होणे, लहान गाड्या व व्हीलर व्हील्सवर कमी लागणार असल्यामुळे त्याची किंमत कमी होईल. तुम्ही एक विचार केला पाहिजे, नवीन वाहन घेण्यास खर्च कमी याच्यात येईल. आता तुम्ही शेती आहे, शेती, कृषी व कृषीवर खर्च कमी होणे, ट्रॅक्टर उपकरण, सिंचन, टायर्स यासारख्या कृषी उत्पादनाच्या बाबतीत खर्च कमी होणार असल्याचे शेतकऱ्याचे उत्पन्न भाग वाढू शकतो. मध्यमवर्ग, कमी उत्पन्न गटातील ताण कमी करणे, हे जे लोक हलक्या बजेटमध्ये राहतात त्यांचा खर्च फारसा दरवाढीस कारणीभूत ठरायचा नाही. याच त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. व्यवसाय प्रभाव, छोटी एम एस सी बी एस ज्यांना
आपल्याला माहिती आहे की देशामध्ये जी एस टी कर लागू झाला होता. जी एस टी कर लागू झाल्याच्या नंतर संपूर्ण देशामध्ये म्हणजे चांगले वाईट असे अशा प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेमधून आल्या. मागच्या कालखंडामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि आपल्या अर्थमंत्री सौ निर्मला सीतारामन यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की ज्या ठिकाणी अठ्ठावीस टक्के जी एस टी दर लागायचा तो जी एस टी कमी करून आपण त्याच्यामध्ये दोन स्लॅब केले, पाच टक्के आणि बारा टक्के आणि काही वस्तूवर शून्य जी एस टी लागणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वसामान्य जनतेला आणि देशातील सर्वच नागरिकांना उपयुक्त ठरेल असा हा निर्णय घेतला आणि हा निर्णय सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आमची पत्रकार परिषद किंवा कार्यशाळा मुंबईला झाली, त्यानंतर जिल्ह्यामध्ये कार्यशाळा पडल्या, ग्रामीणची कार्यशाळा झाली, महानगराची कार्यशाळा पार पडली आणि आज या पत्रकार परिषदेतून आपल्याला सन्माननीय आमदार साहेब मार्गदर्शन करणारच आहे. अत्यंत महत्त्वाचे निर्णय गॅसवर असेल, गाड्यावर असेल आणि ज्या ज्या वस्तूवर जी एस टी कमी झाला किंवा जी एस टी माफ झाला अशा सर्व वस्तूंचं पत्रक आम्ही आपल्याजवळ दिलेले आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही आणि या पत्रकार परिषदेला शॉर्ट नोटीसवर आपण सर्व बांधव उपस्थित झाले त्याबद्दल महानगराचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जालना शहरासाठी महत्त्वाचा पाणी स्रोत असलेले जायकवाडी धरण शंभर टक्के भरले असून त्याचे सत्तावीस दरवाजे उघडून त्या माध्यमातून एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेकने गोदापात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
त्या पार्श्वभूमीवर गोदाकाठच्या गावांनी आणि प्रशासकीय यंत्रणेने सतर्क राहण्याचा इशारा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी दिलाय. या संदर्भात अधिक माहिती अशी आहे की जालना शहरासह मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांसाठी जायकवाडी धरण हे पाण्याचं मुख्य स्रोत आहे. मात्र त्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गत काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे या धरणाच्या मध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून यापूर्वी सोळा दरवाजे उघडलेले असतानाही आज घडीला हे धरण पूर्ण क्षमतेनं म्हणजेच नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकं भरलंय. त्याचीच दखल घेऊन धरणाच्या सांडव्यांद्वारे गोदावरी पात्रामध्ये अधिक जोमानं पाणी सोडण्यात येत असून त्यासाठी धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले. यातून एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेस पाणी सोडले जात असल्यानं गोदाकाठच्या गावांना पुराचा धोका निर्माण झालाय. याबाबत जायकवाडी विभागानं जिल्हा प्रशासनाला अधिकची माहिती दिली आहे. जायकवाडी गोदा पात्रातील पाण्याचा विसर्ग लक्षात घेऊन कुठेही जीवित अथवा वित्तहानी होऊ नये या दृष्टिकोनातून खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या जात आहेत.
जालना येथील मोती तलावात उडी घेऊन एका युवकाने आत्महत्या केली आहे. त्याने ही आत्महत्या आजारपणाला कंटाळून केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे.
या संदर्भात अधिक माहिती अशी की जालना येथील मोतीबाग तलावात एक व्यक्तीचा मृतदेह तरंगताना रविवारी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारनंतर दिसून आला. दुपारनंतर काही जणांना तिथे दिसून आला होता. त्यामुळे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी मनसुख वेताळ आणि जमादार कृष्णा तंगे यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. मोतीबाग तलावामध्ये एक मृतदेह पाण्यात तरंगताना त्यावेळी त्यांना आढळून आला. हा मृतदेह बाहेर काढण्यासाठी जालना अग्निशमन विभागातील कर्मचारी आणि चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं हा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. संध्याकाळी सात वाजेच्या नंतर मृतदेहाची ओळख पटली असून मृत व्यक्तीचं नाव धनंजय कचरूलाल लाटा शर्मा, वय वर्ष पस्तीस असून जालना शहरातील पोलीस गल्ली येथील हा रहिवासी आहे. तो व्यक्ती आजारी असल्यानं आजारपणाला कंटाळून त्यांना आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज चंदनझिरा पोलिसांनी व्यक्त केलाय. या घटनेची चंदनझिरा पोलिसांनी नोंद घेतली आहे. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालय इथे हलवण्यात आलाय.
जालना शहरातील मोती तलावात जोपर्यंत तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवत नाही तोपर्यंत आम्ही पालकमंत्री पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे.
जालना शहरातील मोतीबाग तलावामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी चळवळीच्या वतीनं करण्यात येते. मात्र या मागणीकडे तत्कालीन नगरपालिका प्रशासन, सध्याचे महानगरपालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होताना दिसून येते. त्यामुळे संतप्त झालेल्या आंबेडकरी चळवळीनं आता आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. प्रशासन जोपर्यंत आमची मागणी गांभीर्यानं घेत नाही तोपर्यंत पालकमंत्री धनंजय मुंडे यांना जिल्ह्यामध्ये पाय ठेवू देणार नाही असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिलाय.
दादा, मोती तलावामध्ये तथागत गौतम बुद्धाची मूर्ती मूर्ती बसवावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होते. आज देखील तुम्ही महापालिका कार्यालयात गेला होतात, काय भूमिका आहे तुमची, काय सांगा?
आज सकाळच्या साडे अकरा वाजल्यापासून बौद्ध समाजाचे तरुण त्या ठिकाणावर सर्व समाज आणि आम्ही पण सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या आमचा पाठिंबाच आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणावर समाज बांधव महानगरपालिकामध्ये सकाळच्या अकरा वाजल्यापासून तर आता आपण बघू शकता तीन ते चार वाजलेले आहे. अद्याप हे त्या महा जो आयुक्त आहे संतोष खांडेकर याचा आम्ही निषेध करतो, कारण तो अद्यापही त्याचा कोणी प्रतिनिधी कोणी कोणीच काळा कुत्रा त्या त्या ठिकाणावर त्या समाजाच्या भावना जाणून घेण्यासाठी आलं नाही. त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि सत गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सत्त्याण्णव पासून एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आमची मागणी आहे की या मोती तलावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवा. पण इथले जातीवादी प्रशासक आणि इथले जातीवादी मानसिकतेचे इथले लोकप्रतिनिधी त्यांचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो, कारण की जातीवादी आहे ते. कारण की आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी करतो, आंदोलन करतो, कोणी जलसमाधी घेण्याचं आंदोलन करत आहे, कोणी उपोषण करत आहे. आम्ही रस्ता रोको केला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महानगरपालिकेवर सुद्धा आंदोलन केलं, चमनला सुद्धा आम्ही रस्ता रोको केला, परत कलेक्टर ऑफिसवर सुद्धा निवेदन दिले वारंवार. समाज रस्त्यावर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी करत आहे, पण अद्याप हे या जातीवादी प्रशासकाचे डोळे उघडले नाही. आणि बाजूला बघू शकता आपण एक अर्ज सुद्धा दिला नाही. तिथं आपण जलकुंड एकोणीस कोटी रुपये खर्च केला आणि ते बिना अर्जाचं आणि बिना मागणीचा आला. आणि आमची अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी आहे, पण आमची मागणी पूर्ण करत नाही. त्याच्या रागाच्या भरानं आणि त्याची नाराजी म्हणून आम्ही इथल्या संतोष खांडेकरचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही इथल्या पालकमंत्र्याला या जिल्ह्यामध्ये आता सतरा तारखेपासून सतरा सप्टेंबर पर्यंत आम्हाला त्यांनी वेळ दिलेला आहे. सतरा तारखेनंतर सतरा सप्टेंबरच्या नंतर आम्ही या पालकमंत्र्याला या जिल्ह्यात फिरू देणार नाही असा वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी ठाम इशारा आहे.
जालना महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर सर्व भीम सैनिकांनी एकत्र येऊन जालना शहरातील मोती तलावात तथागत गौतम बुद्धांचे स्मारक झाले पाहिजे या प्रमुख मागणी संदर्भात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यानंतर महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करा निषेध करण्यात आला आहे. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील खरात यांनी, पाहूयात.
आज रोजी महानगरपालिकेमध्ये भीम सैनिकाच्या वतीने मोर्चा काढण्यात येतोय आणि आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. मोती तलावामध्ये तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्यात यावी या संदर्भात भीम सैनिक आक्रमक होऊन संतोष खांडेकर यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलंय. आपण जाणून घेऊया त्यांचं काय आव्हान आहे किंवा काय काय आपलं म्हणणं आहे आणि आपण हे आता बऱ्याच वेळापासून ठिय्या आंदोलन करून बसलाय, काय सांगाल?
आज महानगरपालिकेवर समस्त आंबेडकर समाजाच्या विशेष करून तरुणांच्या वतीने आज या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त खांडेकर यांना जवाब दो या मथळ्याखाली आम्ही त्यांना या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या दालनाच्या बाहेर आम्ही जवळजवळ चार तास झालेले आहोत, बसलेलो आहोत, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलेले आहेत या ठिकाणी साऊथ साहेब, आणि आम्हाला अजून तरी समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळं जोपर्यंत या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त खांडेकर हे येणार नाहीयेत तोपर्यंत आमचं ठिय्या हे तिथं चालू असणार आहे. आणि विशेष म्हणजे आमची मागणी अशी आहे की आत्ताच मोतीबाग येथे विसर्जन कुंडचे काम करण्यात आले, अतिशय घाई गडबडीमध्ये ते काम करण्यात आलं. मग एवढी काय त्या गरज होती बाबा, एवढं काय त्यांना त्याच्यासाठी वरतून दबाव आला होता की मुद्दा म्हणून बाबा तिथं जी बुद्धाची मूर्तीची मागणी आहे ती डायव्हर्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी विसर्जन कुंड बांधूया, त्याच्यामुळं यांच्यातून बुद्धाच्या मूर्तीची मागणी बाजूला पडेल किंवा बुद्धाच्या मूर्तीमुळे जे एक जालन्याचं वैभव होणार होतं ते कुठेतरी कमी करण्यासाठी त्यांनी विसर्जन कुंडाचा घाट घातला. त्याच्यामुळे त्यांनी बुद्धाच्या मूर्तीची मागणी जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून चालू असताना सुद्धा विसर्जन कुंडाची काही मोजक्या लोकांची मागणी असू शकते, आम्हाला अजून काही आढळलं नाही की आपल्या जनतेतून कोणाची मागणी होती, परंतु त्यांनी अतिशय तत्परतेने रात्रंदिवस काम करून त्याचा निधी उपलब्ध केला आणि रात्रंदिवस काम करून त्या ठिकाणी विसर्जन कुंड त्यांनी बांधण्यात आलेला आहे. तर या सर्वप्रथम आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो आणि आमची जी वीस ते पंचवीस वर्षापासून जी मागणी चालू आहे की बाबा मोतीबाग तलावाच्या मध्यभागी हुसेन सागरच्या धर्तीवरती, हैदराबाद हुसेन सागरच्या बुद्ध मूर्तीच्या धर्तीवरती जालन्यामध्ये मोतीबागच्या तलावाच्या मध्यभागामध्ये गौतम बुद्धाची मूर्ती बसली पाहिजे. परंतु या प्रशासनाने आणि या मनुवादी जे अधिकारी असतील त्यांनी आमच्या या मागणीला जवळजवळ वीस वर्षापासून सरळ सरळ केराची टोपली दाखवलेली आहे. आणि मला वाटतं की काही समितीने मध्यंतरी स्टेटमेंट दिलं होतं की बाबा आम्हाला इथलची ही जी काही त्यांनी नियोजित जी जागा दिली होती ती जागा सोडून दुसरी जागा त्यांनी मान्य केलेली आहे, परंतु समाजाचा त्या मान्य केलेल्या जागेला अतिशय आक्रोशपणे विरोध विरोध झालेला आहे. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज खांडेकर यांना खरं तर आम्ही चपलाचा हार घेऊन त्यांच्या गळ्यामध्ये घालणार होतो, परंतु समाजाने असं ठरवलं की आधी आपण चर्चा करूया आणि मग ठरवूया त्यांना खरोखरच फुलाचा हार टाकायचा का चपलाचा हार टाकायचा. जर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं तर आम्ही या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दिशा पुढचे ठरवणार आहोत. कसं करायचं, उग्र करायचं की कशा पद्धतीने आंदोलन करायचं आम्ही आता या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि जोपर्यंत आम्हाला आमच्या तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचं योग्य ठिकाणी सगळ्यांचं म्हणणं की बाबा मोतीबागाच्या मध्यभागी बसली पाहिजे, तिथं असू द्या किंवा सगळेजण म्हणतील ज्या ठिकाणी जोपर्यंत नियोजित जागेवर बसणार नाही तोपर्यंत अतिशय तीव्रपणे आमचं हे आंदोलन सुरू असणार आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी.
बुद्ध मूर्ती जी आहे ही अगोदरच प्रस्ताव मंजूर होता, मग आता कुंड आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात कुंडाची म्हणजे लोकार्पण सोहळा होणार आहे येणाऱ्या आठ तारखेला, तर याच्या संदर्भात आपण काय आंदोलन वगैरे काय आहे?
आम्ही तर खरं पाहायला गेलं तर हे आता तुमच्या माध्यमातून सांगायला नाही पाहिजे होतं, परंतु आम्ही ओपन चॅलेंज करून सांगतो की आम्ही या ठिकाणी विसर्जन कुंडाचं जे कोणी समजा मंत्री येत असतील, उपमुख्यमंत्री येत असतील, त्यांच्या हातून आम्ही त्या ठिकाणी उद्घाटन होऊ देणार नाहीये, हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला सांगत आहोत. त्यामुळे आमची तात्काळ ताबडतोब येऊन आमची प्रशासनाने या ठिकाणी दखल घ्यावी. आमच्या मागण्या आत्ताच्या आता जर मंजूर केल्या तर ठीक आहे, नाही तर उद्या परवा जे उद्घाटन होणार आहे ते आम्ही उद्घाटन होऊ देणार नाही, याची दखल घ्यावी.
आताच आपण हे जे काही भीमसैनिक आहेत यांच्या समस्या आणि ज्या मागण्या आहेत त्या जाणून घेणार आहेत. त्यांनी येणारे आज एक लोकार्पण सोहळा होणार आहे कुंडाचा, त्याच्यावरही निषेध व्यक्त केला आहे आणि सगळ्याच बाबतीने अगोदर बुद्ध मूर्तींचा प्रस्ताव जो आहे तो झाला पाहिजे आणि त्या रास्त मागणीसाठी ते ठिय्या आंदोलन करून आज आयुक्त कार्यालयासमोर बसले आहेत.
बसलीच पाहिजे. मोतीबागाच्या तळ्यामध्ये भगवान बुद्धाची मूर्ती बसलीच पाहिजे. अरे बसत कशी नाही? आतला जे प्रस्ताव मंजूर झालेला आहे मूर्तीचा, याचा जबाब संतोष खांडेकरनं केलाच पाहिजे. मनपा आयुक्त होश में आओ, मनपा आयुक्त होश में आओ.
जालनाहून सुनील खरात, M C N reporter, Jalna.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्रभेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.